नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे शहरात गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला असून या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून वेळोवेळी केली जात आहे मात्र तरी देखील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न झाल्याने शहरातील नगावबारी परिसरात राहणाऱ्या हेमांगी रावत या सहा वर्षाच्या मुलीला पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने गंभीर दुखापत झाली आहे त्यामुळे धुळे मनपा प्रशासनाने तात्काळ हा मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मुलीच्या आईने केली आहे या मुलीवर धुळे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून महापालिकेने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अन्यथा आयुक्तांच्या दालनाला टाळे ठोकण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे दरम्यान गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांमुळे नागरिकांना दुखापत झाल्याची घटना वारंवार समोर येऊन देखील महापालिकेने या कुत्र्यांचा कुठलाही बंदोबस्त न केल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे माझं नाव ज्योती रावत मी राहायला नगावबारी दोन नंबर मारुती मंदिर काल सुमारे सहा ते सात वाजता माझ्या मुलीला एक पिसाळलेला कुत्राने आणि चावलेलं आहे माझ्या मुलीला एकदम गंभीर जखमा मा आलेल्या आहेत आणि अशा पिसाळलेले कुत्रे भरपूर पोरांना चावतायत पण महानगरपालिका त्याच्यावर लक्ष देत नाहीये अशाच प्रकार एक दोन वर्षाची मुलगी आमच्या बारीवरच कुत्र्यांनी फाडून मारून टाकला दिला आणि असे बऱ्याच पोरांना कुत्र्यांनी चावलेले तर आता आमची हीच मागणी की अशा पिसाळलेल्या कुत्र्यांनी महानगरपालिकेने काहीतरी बंदोबस्त करावं आणि आमच्या लेकरांना रक्षण करावं एका सहा वर्षाच्या मुलीला पिसाळलेल्या कुत्र्याने अक्षरच्या लक्षलेले आम्ही वारंवार तक्रार करून देखील आमची महापालिकेने कोणती दखल घेतली नाही एका कोणत्या एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यावरच लक्ष देणार आहेत का असा प्रश्न आमचा निर्माण झाला आता आम्ही आमच्या देपूर हवामानच्या वतीने नगोबारीच्या सर्व लोकांच्या वतीने आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दि दिलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर कुत्र्यांचा बंदोबस्त करा मोकट कुत्र्यांचा इतके कुत्रे वाढून गेलेले आहे भाऊ अक्षरशः म्हणजे एखाद्याला वयस्कर लोकांना बी जाण्यासाठी त्यांचा जीव घाबरतो इथं लहान मुलांना इतका त्रास होऊन गेलेला आहे यांचा आता मागे एक वाडी बोकरला बी असं एका लहान मुलीचे पंधरा वीस तुकडे करून त्यांनी ती मुलगी जाग्यावर मेली होती आता ही मुलगीला जर तिथं सोडवायला लोक नसते राहिले तिचाही जीवाचं बरं वाईट झाल्याशिवाय राहिलं नसते तर आमची एक विनंती आहे नगोबारी परिसराच्या वतीने की लवकरात लवकर मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी आमची मागणी जर नाही झाला लवकरात लवकर येत्या पाच ते आठ दिवसामध्ये यांचा बंदोबस्त नाही केला तर आम्ही आयुक्ताच्या कॅबिनला ताडे टोकून नगरपालिकेला ताडे टोकल्याशिवाय राहणार नाही बातमी आवडल्यास चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद